बारा लाखांची बाईक, 70 हजारांचे हेल्मेट, तरीही वाचला नाही जीव. आजरा आंबोली महामार्गावर देवर्डे मादाळ तिट्टा दरम्यान झालेल्या भीषण अपघातामध्ये कोल्हापुरातील उद्योजकाच्या मुलाचा दुर्दैवी अंत झाला. तब्बल 12 लाखांची स्पोर्ट्स बाईक आणि डोक्यावरती 70 हजाराचे अत्याधुनिक हेल्मेट असताना सुद्धा जीव गमवावा लागला. सिद्धेश विलास रेडेकर, वय 23, राहणार माळी कॉलनी, टाकळा, कोल्हापूर असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. तो कोल्हापूरमध्ये आर्किटेक्टचे शिक्षण घेत होता. सिद्धार्थ बायकर्स होता. बांधकाम व्यावसायिक विलास रेडेकर यांचा तो मुलगा असून त्यांचा कोल्हापूरमध्ये मोठा जनसंपर्क असल्याने मुलाच्या अपघाताचे वृत्त समजताच सीपीआरमध्ये मोठी गर्दी झाली होती. सिद्धार्थ हा एकुलता एक होता, मात्र वेगाच्या नशेनं जीवाला मुकला आहे. सिद्धार्थ बायकर्स असल्याने नेहमीच फेरफटका करण्याची सवय होती. तसेच त्याला फोटोग्राफीची सुद्धा आवड होती. नेहमीप्रमाणे सिद्धार्थ रेडेकर हा चार मित्रांसमवेत रविवारी सकाळी आंबोलीकडे बाईक राईडसाठी गेला होता. त्यावेळी त्याच्यासोबत चार मित्र सुद्धा सोबत होते. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातून सकाळी 6 वाजता ते निघाले होते. आंबोली घाटातील विविध ठिकाणी त्यांनी भेटी देत व फोटोसेशनही केलं होतं. त्यानंतर सकाळी 11 वाजता ते कोल्हापूरच्या दिशेने येत असतानाच धोकादायक वळणावर कोल्हापूर येथून सावंतवाडीकडे येणाऱ्या तवेरा गाडीला सिद्धेशच्या बाईकची समोरून जोराची धाक बसली. त्याच्या डोक्याचे हेल्मेट रस्त्याच्या कडेला तुटून पडले, इतकी ही भीषण धाक होती. या धडकेमध्ये त्याच्या हाताला, छातीला, डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीने गडहिंग्लजमध्ये खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्याची प्राणज्योत मालवली. अत्याधुनिक हेल्मेट डोक्यावर असताना सुद्धा त्याचे तुकडे झाले होते. या हेल्मेटला कॅमेरा सुद्धा होता. त्यामुळे आता कॅमेरामधून काही माहिती समोर येते का याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आपल्या गाडीचा वेगच कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. या अपघातामध्ये 12 लाखांच्या दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. हेल्मेट सुद्धा फुटलं असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे.